स्वामी समर्थ. ज्या घरात या ठिकाणी मोरपीस ठेवले जातात त्या घरात लक्ष्मीनारायणाचा वास राहतो. आपल्या पुराणकथामध्ये अशा काही वास्तूबाबत माहिती दिलेली आहे ज्या देवाला अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामधल्या विशेष स्थानी ठेवल्यास आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करून देतात. भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला ठाऊक आहे की श्रीकृष्णाला मोरपीस इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. तसेच आपल्या स्वामींना देखील ते खूप प्रिय आहे. स्वामींना मोर खूप प्रिय आहेत. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्येही विशेष महत्त्व सांगितले जाते. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवणे लाभदायक ठरते, तसेच मोरपिसाचा कोणत्या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. 1. प्रगतीसाठी घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल व प्रगती होऊन समृद्धी होईल. आजारपण, आर्थिक संकट म्हणजेच दरिद्रता किंवा अपघात यापासून सुटका होते. 2. एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस 40 दिवसासाठी लावावे व त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दररोज दाखवावा आणि 41व्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून घराच्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरातील सुख संपत्तीचा प्रवाह वाढतो अशी धारणा आहे. 3. देवघर आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळवण्यासाठी देवघराला मोरपंखाने सजवावे व कुंकू लावून पूजावे. यामुळे आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपल्याला प्राप्त होते, तसेच आपल्या इप्सित कार्य लवकर सिद्धीस लागते. 4. असे दूर होतील वास्तुदोष. मोरपिसाचा एक उपाय तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे करू शकतो. सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे 8 मोरपीस घ्या व ते व्यवस्थित एकत्र बांधा. मग ते हातामध्ये धरून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्यास तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतील. नंतर या मोरपिसांना तुमच्या घरात उत्तर किंवा पूर्व दिशेस एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की येणाऱ्या जाणाऱ्या सर्व व्यक्तींना ते दिसतील. 5. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावेत. यामुळे बाधा, वाईट शक्ती तसेच कोणाची वाईट नजर देखील आपल्या घरात लागत नाही. 6. वैवाहिक जीवन. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावा. यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये मधुरता येते, त्यांचे दृढ नाते बनते, त्यांच्यामधील वाद आणि दुरावा संपूर्णपणे संपुष्टात येतो. या ठिकाणी नक्कीच ठेवा मोरपीस.
7. मोरपिसांचा पंखा आपल्या घरात जरूर ठेवावा. नियमित पूजा झाल्यानंतर या पंख्याने देवाला हवा घालावी. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. देवाकडे काय मागायलाच उरणार नाही. अशा वेळी देव आपल्याला प्रत्येक मनोगत आपले पूर्ण करतो. म्हणून देवपूजा झाल्यावर मोरपंखाच्या पंख्याने देवांना हवा जरूर घालावी. 8. राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. प्रभाव कमी होण्यास मदत होईल. मोरपीस घरात ठेवल्याने वास्तू आणि ज्योतिषाचे दोष दूर होतात. घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीस पडेल अशाच ठिकाणी मोरपीस ठेवावे. मोरपीस घरात ठेवल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सकारात्मक शक्ती वाढते. मोरपीस घरात ठेवल्याने घरात देवी देवतांचा वास राहतो. मोरपीस घरात ठेवल्याने संपत्ती आणि आर्थिक स्थिरता वाढते. मोरपीस घरात ठेवल्याने फोकस आणि उत्पादकता वाढते. मोरपीस घरात ठेवल्याने निगेटिव्ह एनर्जी कमी होते. फक्त मोरपीस ठेवताना मोरपीस घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीस पडेल अशाच ठिकाणी ठेवावे. मोरपीस घर किंवा बेडरूमच्या आग्नेय, दक्षिण, पूर्व दिशेला लावावे. 9. हट्टी व तापट मुले. मुले खोडकर आणि जिद्दी असतील तर मोरपंख माथ्यावर धारण करून द्या अथवा एका हातात मोरपंख लावावे व त्याने मुलाला हवा घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतील. 10. सुखमय जीवन. वृंदावनात घरात सुखसमृद्धी नांदत होती. मोरपीस कुठेही असो त्या ठिकाणी शुभाची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख स्थापित केल्यास सुखशांती निर्माण होऊन चिंता दूर होईल. आयुष्यामध्ये कसलीही चिंता राहणार नाही. सुखाचा वर्षा होत राहतो. 11. कालसर्प. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीने 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावे. 7व्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावेत. त्यासोबत अजून 11 मोरपंख वाढवावेत. कालसर्पाचा प्रभाव कमी होईल. 12. स्वयंपाकघरातील वास्तुदोष. स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत 2 मोरपीस बांधावेत. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. 13. ग्रहदोष दूर करण्यासाठी जर तुम्ही शनीच्या कोपामुळे चिंतित असाल तर शनिवारी हा उपाय केल्यास नक्की आराम मिळेल. शनिवारी काळ्या धाग्यामध्ये 3 मोरपीस बांधा.
5 अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर पाणी शिंपडा व ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने तुमच्यावरील शनीची वक्रदृष्टी नाहीशी होईल. 14. अशी दूर करा नकारात्मक ऊर्जा. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे मुख्य दरवाजावर मोरपंख लावल्यास घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच दृष्टीदोषापासूनही रक्षण होते. आपल्या घराकडे वाईट दृष्टीने पाहणारे लोक देखील बाहेरच राहतात, कारण वाईट विचारांच्या लोकांना मोरपंख आतमध्ये येऊ देत नाही. 15. शत्रू मित्र बनवण्यासाठी पुष्य नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावे. 16. लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या ताईतात एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मुलं रडत असल्यास त्यांचे रडणेही बंद होईल व त्यास नजरही लागणार नाही. नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपंख ठेवा. यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्याचे संरक्षण होऊ शकते. 17. लॉकरजवळ ठेवा या गोष्टी. जर बऱ्याच काळापासून घरामध्ये तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल व कित्येकदा प्रयत्न करूनही तुमच्या हातात पैसा टिकत नसतील तर तुम्ही या उपायाने नक्की करायला हवा. आपल्याला पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी 3 मोरपंख नक्की ठेवा. असे केल्यास आई लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होते आणि घरात सुख समृद्धीची वाढ होते असे मानले जाते. 18. मुलांच्या एकाग्रता वाढवण्यासाठी मुलांच्या खोलीत मोरपीस नक्की लावा. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुलेही बाळकृष्णाचे रूप आहेत असे मानले जाते. ज्यामुळे ज्या ठिकाणी बसून मुले अभ्यास करतात त्या ठिकाणी मोरपीस जरूर लावावे. असे केल्याने मुलाच्या एकाग्रतेत वाढ होते आणि वाचलेल्या गोष्टी त्यांना कायम लक्षात राहतात. असा हा छोटासा मोरपंख अनेकदृष्ट्या उपयुक्त असून यामुळे सुख, शांती व समृद्धी वृद्धिंगत होत करणार आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.